श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, होळी हा केवळ रंगाचा सण नाही, तर आनंद, संपत्ती, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा वाढवण्याची एक संधी असल्याचे मानले जाते. या दिवशी एकमेकांना रंग लावण्याव्यतिरिक्त लोक घरात समृद्धी राहावी म्हणून काही सोपे वास्तू नियम करतात. होळी हा रंग, सण आणि आनंदाचे प्रतीक मानले जाते. या दिवशी काही खास वास्तू उपाय तुमची तिजोरी भरू शकते आणि तुमच्या घरात पैसा येऊ शकतो. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर केशर किंवा हळदीने स्वस्तिक बनवा. स्वस्तिक हे सुख, समृद्धी आणि शुभतेचे प्रतीक मानले जाते. होळीच्या दिवशी जर तुम्ही तुमच्या घराचा मुख्य दरवाजा पूर्णपणे स्वच्छ केला आणि त्या जागेवर हळदीने स्वस्तिक काढला तर त्याचा थेट परिणाम तुमच्या आर्थिक स्थितीवर होतो. घराच्या मुख्य प्रवेशद्वारासोबत तिजोरीवर आणि पूजास्थळावर केशर किंवा हळदीने स्वस्तिक चिन्ह बनवावे. असे केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा पसरते. त्यासोबतच तुमच्या व्यवसायात आणि नोकरीत देखील प्रगती होते. गुलाल आणि कुंकूने लक्ष्मीची पूजा करा. होळीच्या दिवशी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्नान केल्यानंतर सर्वप्रथम देवी लक्ष्मीला गुलाल आणि कुंकू अर्पण करा. तसेच शुद्ध तुपाचा दिवा लावा आणि ओम श्री महालक्ष्म्यै नमः या मंत्राचा जप करा. आणि या उपायामुळे तुमच्या घरात संपत्ती टिकून राहील आणि तुम्हाला नवनवीन संधी मिळतील. जर तुम्ही या दिवशी देवी लक्ष्मीसोबत भगवान विष्णूची पूजा केली तर तुम्हाला दुहेरी लाभ मिळू शकतो. होलिका दहनाच्या राखेने करा हा उपाय. होलिकेचा अग्नी खूप पवित्र मानला जातो. तेव्हा होलिका दहन होते तेव्हा त्याची राख घरात आणून ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते.